हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती विविध कार्यक्रमांनी संपन्न. सोयगाव तालुक्यातील जंगलीतांडा येथे पारंपरिक पद्धतीने जयंती साजरी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची 111व्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील जंगलीतांडा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राज्याचे अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत समाजबांधवांनी पारंपरिक पद्धतीने गीत व नृत्य सादर करीत नामदार अब्दुल सत्तार यांचे स्वागत केले. या कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दारासिंग चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपीचंद जाधव, माजी सभापती रामदास पालोदकर, जीतसिंग करकोटक, संचालक आबा काळे, लखुसिंग नाईक, माजी सभापती मूलचंद राठोड, हिरा चव्हाण, सरपंच वसंत राठोड यांच्यासह समाजातील महिला व पुरुष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पाहूया कार्यक्रमाचा काही भाग.
फरदापूरला बनू लागलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बनू लागलो आणि त्यांची इच्छा आहे समाजातर्फे का संत सेवालाल महाराजाचा स्मारक बनवावं. तर मी आपल्याला गॅरंटीने सांगतो का उद्या सोमवारी अधिवेशनमध्ये मी सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करेल आणि ज्या ठिकाणी संत सेवालाल महाराज येऊन गेलेले आहे, एक दिवस ठाण्याला त्यांनी मुक्काम केलेला आहे, एक दिवस त्या ठिकाणी त्यांनी मनाची शांती आणि समाजांना संदेश दिलेला आहे, त्या ठिकाणी त्यांचा भव्य स्मारक आपण निश्चित या 2 महिन्याच्या आत त्याचा डिक्लेरेशन करू, त्याची घोषणा करू आणि महाराष्ट्र सरकारकडून एक तो वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जन्माच्या 111व्या जयंती साजरी.
गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.